नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Ganesh Bazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल गव्हाचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच बघू आज काय भाव विकतंय गहू.
बोलो बोलो, माल सुपर है. बोलो.
तेवीस शहात्तर, तेवीस तेवीस एक्क्याऐंशी, तेवीस नव्वद,
बोलो. बोलो ना माल, बोलो.
तेवीस नव्वद, एक्क्याण्णव, चोवीस सौ, चोवीस एक, चोवीस एक, आ चोवीस एक, चोवीस दोन, चोवीस दोन, आ चोवीस दोन रुपये व्ही एस टी.
बोलो. कर भरती कर सर. बोलो, हरकत नाही. बोलो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे चोवीसशे दोन रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, नवा गहू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेवीसशे तेवीसशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकवीसशे पंचवीस रुपयापासून ते बावीसशे बावीसशे छप्पन रुपयापर्यंत. गव्हाची क्वालिटी चांगली असेल चोवीसशे साडेचोवीसशे असा आज Washim मार्केटमध्ये गव्हाला भाव चालू आहे. गव्हाची आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.